नमस्कार, मी विद्या Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजचा तुमचा दिवस शुभ जावो अशी मनोकामना करून आजचा आपण व्हिडिओ नवीन जो आहे त्याची सुरुवात करूया. तर इंदिरा एकादशीचं व्रतकथा काय आहे, पितरांना मोक्ष मिळतो त्याचप्रमाणे जर व्रत आपण हे केलं तर आपल्याला देखील पुण्य मिळते, आपल्याला प्रत्येक अडचणी दोष याच्यातून आपली मुक्तता होते, पितृदोष जातो आणि सुखसमृद्धी आपली वाढते, विष्णू कृपा होते. तर यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुम्हाला मिस होणार नाही. तर चला तर मग सुरुवात करूया. तर पितृपक्षातील प्रत्येक तिथीला वेगवेगळे श्राद्ध केले जाते. त्याचप्रमाणे आपल्या पितरांच्या मोक्षप्राप्तीसाठी, त्यांना सद्गती प्राप्त व्हावी यासाठी इंदिरा एकादशीचे व्रत अवश्य केले जाते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की इंदिरा एकादशीच्या व्रताची म्हणजे खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आपण जर पितरांना मोक्ष मिळवण्यासाठी हे जर व्रत करणार असू तर ते जे व्रत करतं त्यांना देखील याचे पुण्य मिळते. 28 सप्टेंबर रोजी शनिवारी इंदिरा एकादशीचे व्रत आपण करणार आहोत. या दिवशी व्रत जे करणार आहे किंवा ज्या व्यक्तींसाठी आपण श्राद्ध करणार आहोत त्या श्राद्धकर्त्याने या दिवशी उपवास करायचा आहे. मात्र यथाविधी आपले सर्व जे पदार्थ आपण बनवतो आपल्या पितरांच्या जेवणासाठी तर ते बनवायचे आहेत. जो नैवेद्य आहे तो करायचा आहे. 11:30 ते 12:30च्या दरम्यान आपण अवश्य तर्पणविधी करायचा आहे, पूजा करायची आहे ब्राह्मणांना बोलवून आणि त्यानुसार आपण हे व्रत करायचं आहे. याचा उल्लेख जो आहे की जे इंदिरा एकादशी व्रत आहे त्याचा उल्लेख महाभारतामध्ये देखील आहे. धर्मराज युधिष्ठिराला हे श्रीकृष्ण भगवानांनी व्रत सांगितलेलं आहे. तर या व्रताचे पूजन कसे करू शकतो आपण? तर इंदिरा एकादशीच्या व्रताचे पूजन पद्मपुराणात आढळते की हे व्रत मनापासून आचरावे. इंदिरा एकादशीचे व्रताचरण करणाऱ्यांनी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्म उरकून घ्यावीत. इंदिरा एकादशी व्रत आणि श्रीकृष्ण पूजनाचा संकल्प करावा. पूर्वजांचे स्मरण करायचे आहे, श्री विष्णूंचे आवाहन करायचे आहे, श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करायची आहे. जर आपल्या घरामध्ये बाळकृष्ण असतील आपल्या देवघरामध्ये तर हे स्वतंत्र पाठ मांडायची गरज नाही, तिथेच आपण हे विधी करू शकतो. पूर्वजांचे स्मरण करायचे आणि त्याचबरोबर आपण श्री विष्णूंची देखील या दिवशी पूजा करणार आहोत. यानंतर गंगाजल, फुले, गंध, अक्षता आपण अर्पण करायचं आहे. श्री विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय असल्यामुळे या व्रतात यांचा प्रामुख्याने वापर करायचा आहे. धूप, दीप, नैवेद्य दाखवायचा आहे. श्री विष्णूंची आरती करायची आहे. मनापासून आपण त्यांना नमस्कार करायचा आहे. जर आपल्याला शक्य असेल तर विष्णू सहस्रनामाचे पठण करायचं आहे आणि या दिवशी अवश्य दान करायचं आहे. आणि यानंतर आपण पूर्वजांच्या नावाने जो श्राद्धविधी करायचा आहे म्हणजे जेवण करणं, त्यांच्या नावाने विशिष्ट व्यक्तींना जेवू घालणं, त्यांचा सन्मान करणं, या गोष्टी आपण करायच्या आहेत. गाईला नैवेद्य, नदीला नैवेद्य, त्याच्यानंतर कावळ्यांसाठी नैवेद्य आणि जी आपण ज्यांचं श्राद्ध घालणार आहोत त्यांच्या प्रतिमेसमोर म्हणजेच फोटो समोर देखील नैवेद्य ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपण इंदिरा एकादशीचे व्रत करू शकतो. त्याचनंतर या व्रताचे आचरण करताना आपण कोणते नियम पाळायचे आहेत? तर व्रत आचरण करताना कोणत्याही प्रकारचा संशय मनात ठेवायचा नाही. व्रतदिनी सात्विक आहार घ्यायचा आहे. शक्यतो कांदा, लसूणयुक्त उग्र पदार्थ खाणे टाळावे. एकादशी आपण उपवासच करणार आहोत, तर द्वादशीला आपण सकाळी कार्य आटोपल्यानंतर एकादशी व्रताचा जो संकल्प केलेला आहे तो पूर्ण करायचा. यावेळी श्री विष्णूंची जर आपण पूजा वेगळी मांडलेली असेल तर त्याचा आपण जे उत्तर पूजा करून घ्यायची आहे. नाही तर आपल्या जर देवघरातीलच आपण जी बाळकृष्णांची मूर्ती आहे त्यांची जर यथाविधी पूजा केलेली असेल तर त्यांचे आभार मानायचे आहे. या व्रतकाळामध्ये आपण कोणालाही अपशब्द बोलायचे नाही आणि आपल्या हे व्रताचरण करताना काही चुक्या झाल्या असतील तर श्री विष्णूंकडे आपण क्षमा मागून घ्यायची आहे. या एकादशी श्राद्धाच्या दिवशी जर आपल्या घरातील कोणाचं श्राद्ध असेल तर त्यांच्यासाठी आपण जो स्वयंपाक करतो, म्हणजे जे त्यांना आवडतात वस्तू त्या करायच्या आहे. मात्र आपण उपवास करणार आहोत त्यामुळे आपण फलाहार किंवा उपवासाचे पदार्थच खायचे आहेत, आपण ते जेवण करायचं नाही आहे. तर अशा प्रकारे आपण हे व्रत करायचं आहे. तर या व्रताची कथा काय आहे ते आता आपण पाहणार आहोत. प्राचीन कथेनुसार एकदा राजा इंद्रसेनने त्यांच्या स्वप्नात आपल्या वडिलांना नरक यातना भोगाव्या लागत आहे हे पाहिलं. त्यांना अनन्वित छळ सोसावा लागत आहे. या नरक यातनेतून माझी मुक्तता कर आणि त्याचा उपाय शोध असे वडिलांनी त्याला स्वप्नात सांगितलेले असते. राजा इंद्रसेन विचारात पडला. या संदर्भात त्यांनी देवऋषी नारद यांच्याकडे विचारणा केली. तेव्हा देवऋषी नारदांनी राजा इंद्रसेनाला भाद्रपद महिन्यातील जे एकादशी व्रत येते, जे की पितृपंधरवड्यात येते, त्याचे व्रत करण्यासाठी सांगितले. या व्रताचे जे पुण्य आहे ते आपल्या पूर्वजांच्या नावाने दान करावे असे नमूद केले. नारदांनी सांगितल्याप्रमाणे राजा इंद्रसेनाने मनापासून हे व्रताचरण केले आणि पुण्य पूर्वजांच्या नावाने दान केले. त्यामुळे या ज्या एकादशीचं व्रत करतो तेव्हा आपण दान करण्याची म्हणजे पद्धत आहे आणि आपण यथाशक्ती आपल्याला जेवढं जमेल तेवढं अवश्य या दिवशी दान करायचं आहे. आणि या व्रताच्या प्रभावामुळे राजा इंद्रसेन यांचे वडील नरक लोकातून थेट वैकुंठात गेले. विष्णूंची कृपा त्यांच्यावर विशेष प्राप्त झाली आणि त्यामुळे त्यांची मोक्ष त्यांना मिळाला. तर अशी ही कथा पुराणात सांगितली जाते. तर अशा प्रकारे इंदिरा एकादशींना पितरांना मोक्ष मिळतो आणि व्रत करण्याला देखील पुण्य मिळते. तर त्याच्याविषयीची आजची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.